सो असा कुठला एखादा गुण जे प्रत्येकाला प्रत्येकामधलं घ्यावंसं वाटतंय असं?
बापरे, आधी हा प्रश्न पाठवायचे ना, आम्ही जरा विचार केला असता
मा- माझ्याकडे रेडी आहे.
प्रत्येकातला.
हा, प्रत्येकातला.
सानिकाकडनं मी अ, हा गुण घेईन की ती खूप नव्याने नवीन एक्सपिरियन्सेस असे ट्राय करत असते. आता जसं तिने आता चॅलेंज घेतलंय सेव्हन्टी फाईव्ह हार्डवालं, ते मी खूप म्हणजे असं तिच्याकडनं ते घे घेण्यासारखं आहे की मीही तसं कधीतरी चॅलेंज ट्राय करेन आणि तुला दाखवेन. अ, भूमिकाकडनं गिविंग एक पर्सनॅलिटी जी असते ती घेण्यासारखी आहे. अ, शर्मिलाताईकडनं खूप एक्सपिरियन्स असून सुद्धा लहान मुलांना किंवा लहान आपले जे को ॲक्टर्स असतात त्यांना छानपैकी गाईड करणं किंवा कसं काही करणं हे घेण्यासारखं आहे. आणि स्पेशली चांगले चांगल्या ठिकाणी मला फूड सजेस्ट करणं हेही घेण्यासारखं, चीज चीजवाला. हा, अ, किशोर भाऊजींकडनं घेण्यासारखं असं आहे की ते त्यांना एक्सपिरियन्स खूप आहे लाईफचा. सो ते काय काय असे सांगत असतात मला की हे तू असं कर, ते तू तसं कर, ते खूप घेण्यासारखं आहे त्यांच्याकडून. मिलिंद भाईकडनं अगेन फिटनेस, तो खूप फिटनेस फ्रीक आहे आणि तो मला नेहमी सांगतो, राज असं नको खाऊस, ते कर ते कर, हे खूप घेण्यासारखं आहे त्याच्याकडनं. आणि विश्वरूपकडनं स्पेशली मी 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 सगळ्यांनाच सांगतो, माझा फेवरेट ॲक्टर जर कोण असेल या सेटवरती तर तो विश्वरूप आहे. कारण तो ज्या प्रकारे काम करतो, जे त्याचं टायमिंग आहे आणि तो जसं एनर्जेटिकली असं सगळं करत असतो ना, ते त्याच्याकडून घेण्यासारखं आहे मला. तो असं सगळं काही काही घेण्यासारखं.
सेम सेम उत्तर आहे माझं.
काहीतरी एफर्ट्स घे आता. हा?
खूप अ, विचार करावा लागेल.
विश्वरूपच्या अभिनयाबद्दल अ, नेहमीच आमचं असं होतं, आम्ही जेव्हा सीनमध्ये असतो किंवा स- कुठलंही सिरियस सिच्युएशन असेल आणि त्याचं तो त्याची एंट्री होते आणि आम्ही सगळेच जणांचं असं होतं की तो करतोय त्याच्यात गुंगवून जातो. बऱ्याचदा मी पण हसतो आम्ही त्याला बघून किंवा त्याचा अभिनय बघत राहतो किंवा आम्ही आमची वाक्य पण विसरतो. म्हणजे हे माझ्या बाबतीत तरी झालेलं आहे.
कोणामधून कुठली सवय अशी मोडता अं, मोडायला पाहिजे किंवा असं चेंज करायला पाहिजे असं कोणाला वाटतंय?
हे भांडणं नका लावू आमच्या.
शेवटचा दिवस आहे आमचा.
ते भाऊजी बोलतील.
काय काय
भाऊजी भाऊजी बोलतील.
काय काय पण काय
बदलायचं काय?
मला वाटतं मिलिंद
कुठली सवय
मला काय वाटतं माहितीये, तू
मिलिंद भाईकडनं मिलिंद भाई.
उद्या उद्या ए, मिलिंद भाई, तू पहिले, तू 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 पहिले. नाही, तो बोलला तो बोलला, विषय संपला.
मी बोललोय, मी चांगल्या गोष्टी बोललोय.
हा, चांगलं बोललाय, चल. नाही, वाईट नाही बोललेलं ते.
कुठली सवय बदलायला पाहिजे कोणी असं?
हा.
सवय बदलायला काहीच नाही. मी मी म्हणजे मी काय खरं लिटरली सांगतो तर मी एक्सपेक्ट काहीच करत नाही कोणाकडून काहीच.
नाही, तू नाही.
राहील दुसरं नाही, तेच निगेटिव्ह गोष्टीकडे बघण्याचा माझा अप्रोचच नसतो.
आपण हा इंटरव्ह्यू मालिकेच्या एंड नंतर पाहिजे तर पोस्ट करूया.
<laughs> अं, नाही, ते आहे तसेच चांगले आहेत, ते सगळेच छान आहेत आणि असं नाही की
विश्वरूप बोल.
नाही, सवय बदलण्यासारखी नाहीच आहे. जर असं काही असतं तर आमचं इतकं बॉन्डिंग झालंच नसतं आणि या प्रोजेक्टला इतकं प्रेम मिळालंच नसतं. हा, आणि इथे काय आम्ही सवयी बदलायला आलेलो नाही आहेत. आम्हाला अ, एक पर डे मिळतो, आम्ही इथे येतो आणि अ, इमाने इतबारे काम करतो. हा, हा म्हणजे
एक्झॅक्टली.
की जसं मगाशी किशोर भाऊजी म्हणाले की आत्ता जस्ट सिंक इन व्हायला लागलेलो, आत्ता जस्ट आम्ही सगळ्यांना एक्सेप्ट केलेलं जसे ते
एक्झॅक्टली.
आता कुठे ग्रजेस म्हणजे हे झालेले.
आहेत. स- नाही ग्रजेस पण नाही, मी तर म्हणते एक आपण एक्सेप्ट करायला एक वेळ लागतो की कुठल्याही नवीन ठिकाणी गेल्यावर वेळ लागतो, तसंच आत्ता मी छान झालेलो सिंक इन आणि आता कळलं की आता नाहीये.
नाही, ग्रजेस नाही, तू थोडं थांब ना.
सो ते जरा विचित्रच आहे, टायमिंग गणलंय.
बरं, काय सगळ्यात जास्त मिस करणार आहात? म्हणजे कोणी काय अ, डब्बा आणत असेल किंवा कोणाची काही वस्तू?
मी सगळ्यात जास्त मिस करेन ह्या रूममध्ये आम्ही जेव्हा पण फ्री टाइम मिळाला तेव्हा आम्ही दरवेळेस काही ना काही गेम खेळायचो. हा गेम कुठून कुठून काय काय शोधून आणायचा आणि सगळे मिळून गेम खेळायचो, म्हणजे भारतीताईपासून आम्ही सगळे. तर ते मी जास्त मिस करेन, कारण माहित नाही पुढच्या कुठल्या पुढे कुठे काम करू तेव्हा पुढच्या सेटवर परत एवढीच लोक तेवढी इंटरेस्टेड असतील की नाही ह्या सगळ्या गोष्टी करायला आणि मस्ती करायला, तर हे मी मिस करेन.
अ, मी एक आर्टिस्ट म्हणून मी हे कॅरेक्टर्स मिस करेन, कारण जसं प्रसाद म्हणाला तसं एक वर्ष लागतं गोष्टी सेटल व्हायला आणि आता कुठेतरी प्रत्येकाची स्टोरी डेव्हलप झाली होती प्रत्येक कॅरेक्टरची आणि कॅरेक्टर सापडलं होतं प्रत्येकाला आणि वर्ष जातच त्याच्यामध्ये, कारण सुरुवातीचे काही महिने ते आपण शोधत असतो आणि मग माझं ह्याच्याबरोबर कसं असेल किंवा या कॅरेक्टर बरोबर काय केमिस्ट्री आहे माझी, ती सगळी सॉर्ट होत जाते आणि एक आपल्याला क्लॅरिटी येते ऍक्टर म्हणून की हिच्याबरोबर माझं हे किंवा माझं एक कॅरेक्टर म्हणून हे माझं ऑब्जेक्टिव्ह आहे. तर आपल्याला आपले ऑब्जेक्टिव्ह, पर्पज, एक कॅरेक्टर म्हणून एक पर्पज सापडत जातं या स्टोरी मधलं.
ते वाटेल की हिच्यावर हसते
हो नाही
ते मला सवय आहे, त्यामुळे बघा मी थांबले का?
तू बोल. इथे नाही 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 वेगळं, अगं जोक झालंय ते.
जोक झाला एक मिनिट, फ्लॅश लागली कुठेतरी.
किशोर बघ.
इंटरव्ह्यू मध्ये चमकला काजवा.
एडिट एडिट होणार ना?
अरे देवा, कळलं तुम्हाला आम्ही काय मिस करणार.
ओके ओके, म्हणजे माझं कंटिन्यू होईल. हा
लाल झालं.
अरे देवा,
हा चल, ओके, एडिट पासून एडिट केल्यानंतर सुरुवात.
त्यांनी बघितला काजवा कसा म्हणून.
हा हा.
ए थांब थांब एक मिनिट, वर्षाची अर्ध्या वर्षात आलेली पुढे.
<laughs> तर एक स्टोरी वाईज पण एक प्रत्येकाला या गोष्टीत माझं काय म्हणणं आहे किंवा माझं काय कॉन्ट्रीब्युशन आहे हे सापड सापडलेलं असतं एका वर्षानंतर आणि नेमकं तेव्हाच हे सगळं संपतंय. त्यामुळे दुर्गा पुन्हा मला प्ले करता येणार नाही, सरस्वतीला भूमिजाला सरस्वती करता येणार नाही, सानिकाला लक्ष्मी करता येणार नाही, तसंच सगळ्यांना हे कॅरेक्टर पुन्हा करता येणार नाही. त्यामुळे मी हे सगळे कॅरेक्टर्स मिस करेन, कारण प्रत्येकाचं एक प्लॅनिंग असतं की मी दुर्गा म्हणून काय करेन किंवा राज म्हणून हा विराज म्हणून काय करेल, किशोर म्हणून त्याने काय ठरवलेलं आहे, तर ते सगळं कुठेतरी अर्धवट राहणार आहे. त्यामुळे मी या सगळ्या कॅरेक्टर्सना मिस करेन. जसं ऑडियन्स म्हणते की आम्ही या सगळ्यांना आम्हाला पुन्हा पुन्हा बघायचं आहे, अजून आमचं मन भरलं नाहीये, आम्हाला ही स्टोरी कुठे जाते ते बघायचं. तसंच एक आर्टिस्ट म्हणून सुद्धा असं कुठेतरी अर्धवट वाटत राहणार कायम की जे वाटलं होतं ते तसं लक्ष्मी सरस्वती दुर्गाचं झालं नाही किंवा लीला बरोबर आमचं जे काही होणार होतं पुढे बॉन्डिंग ते घडलं नाही, किशोरचं काही परिवर्तन होणार आहे ते घडलं नाही, विराज प्रमोद माझं आई एक्झॅक्टली, तर कुणाचंच कालिंदी आहे, खूप कॅरेक्टर्स आहेत, तर हे आम्ही सगळे एकमेकांबरोबर कसे असू पुढे हे आम्ही सगळ्यांनी इमॅजिन केलं होतं आणि ते काहीच होणार नाही.
आई आई आम्ही जे तिला बोलतो.
त्यामुळे या कॅरेक्टर्सला एक आर्टिस्ट म्हणून या सगळ्या कॅरेक्टर्सला मी मिस करेन, कारण मला दुर् दुर्गा म्हणून लक्ष्मी किंवा सरस्वती बरोबर जे माझं बॉन्डिंग होतं ते आता इथेच संपणार आहे, हे मी फक्त विचार करू शकते यापुढे. ते मला जगता नाही येणार, कारण सीन्स करताना आम्ही अक्षरशः ते खूप मनापासून केलेत आणि जणू काय खरंच आम्ही दुर्गा लक्ष्मी सरस्वती आहोत या पद्धतीने
आणि आम्ही डे वन पासून आमचं कॅरेक्टर पण मध्ये मध्ये असं होत होतं की आम- आमच्या आमच्यात पण फूट पडली होती, पण आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत होतो आमच्या आमच्या लेवललाच की नाही नाही नाही, आपण हे तिघींचं हे त्रिकूट ठेवायचं.
लेवलला. एक्झॅक्टली, हो,
आपल्याला कितीही राग आला कॅरेक्टर म्हणून तरी पण नाही नाही नाही, ते आपण किती प्रेमाने कसं बोलू, आपल्या घरच्यांशी जसं
आणि
तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेला होता, चॅनेलचे इव्हेंट
बोलतो तर तसंच.
आणि हो हो आणि आम्ही तिघी त्या कॅरेक्टर्समध्ये एवढे इन्व्हॉल्व्ह झालेलो की आम्ही इव्हन एपिसोड बघताना आम्हाला त्या सगळ्या गोष्टींचा
असतील, मंगळागौरने असतील.
हम्म.
राग यायचा की यार ही अशी का वागते, ती तशी का वागते, म्हणजे आमच्या तिघींचं सोडून.
एक्झॅक्ट.
सो खूपच मिस करेन मी.
म्हणजे उद्या जर मला असं वाटलं की मला पुन्हा लक्ष्मी सरस्वती बरोबर बसून काहीतरी गप्पा मारायच्या सीन्स मध्ये जसं आम्ही करायचो, ते मला करता नाही येणार. तर ते मी फार मिस करेन, या कॅरेक्टर्सला मिस करेन, कारण अर्धवट राहिली आहेत ही कॅरेक्टर्स, खरंच अर्धवट राहिलेली आहेत
नाही, आणि मुळात ना याची अ, नावं इतकी छान आहेत, अ, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती, किशोर, प्रमोद, विराज. सकाळी देवाऱ्यात पाया पडताना पण बघितलं ना तरी, किंवा इव्हन कुठेही जाऊ दे, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती कानावर पडल्यानंतर पण ते ते त्या त्या छबी डोळ्यासमोर उभ्या राहतात.
ही नावं.
म्हणजे ते इतकं असं आतमध्ये आहेत दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती. आम्ही तिघे सुद्धा इव्हन तर मध्ये स्तोत्र लागलं होतं तेव्हा अ, सगळ्यांचीच नावं त्या स्तोत्रामध्ये येतात. तर हा, तर माझ्यासाठी तरी असा एक्सपिरियन्स आहे की लाईक इथून पुढचे कितीही वर्ष जर लक्ष्मी म्हटलं तर ती सानिका येईल, जसं ब- सरू आमची सरस्वती म्हटली की भूमिजा येईल, दुर्गा म्हटलं तर अ, ही येणार, असं एक ठरलेलं आहे.
शिवतांडव स्तोत्र. सरस्वती.
ते ते बॅक ऑफ माइंडमध्ये त्यांनी खूप वर्ष ते राहणार आहे, त्याबद्दल काही म्हणजे दुमत नाहीये.